1 स्क्वेअर फूट एरियाचा तुम्ही कागद घ्या आणि त्याला असे 4 थेंब फक्त लावा आणि तो कागद असा लटकवा घरामध्ये.
हां.
बघा, तो एक अर्ध्या पाऊण तासात ना अख्खा कागद ओला होतो.
करेक्ट.
पूर्वी ते गावाकडे माशा वगैरे ते अट्रॅक्ट करण्यासाठी ते वापरलं जायचं बघा. आपल्या डोक्यावरती तो कागद ठेवून बघा, एक्झॅक्टली साधारण 1 स्क्वेअर फूट एरिया आपल्या डोक्याचा आहे. 4 थेंब तेल पुरतं. ज्या लोकांची तक्रार असते ना की आम्ही तेल लावल्यानंतर डोकं ऑइली वाटतं, चिपचिप वाटतं, मग ते केस बारीक वाटतात, गळतात किंवा आम्हाला बाहेर फिरता येत नाही, तर एवढं तेल लावताच कशाला जे तिथं ॲडसॉर्ब होतं. आपण केमिस्ट्रीत शिकलो होतो AD ॲडसॉर्ब आणि AB absorb. तर AB वापरायचं, ॲब्सॉर्ब झालं पाहिजे एवढंच तेल लावायचं आहे. ॲडसॉर्ब झालं की त्याच्यावर डस्ट येणार, पोल्युशन येणार, अजून 4 गोष्टी चिटकणार आणि मग केस गळायलाच लागणार आहेत. तर रोज 4 थेंब तेल नित्यनेमाने न विसरता वापरा. कोणतंही तेल, त्याच्यातही खोबरेल तेल असेल, virgin coconut oil one of the best, रोज लावा फक्त, तुमचे केस छान वाढायला लागतील.